नमस्कार, मी भाग्यश्री, आणखी एका नवीन ब्लॉग पण तुमचं मनापासून स्वागत करते. तर आता वाजलेले 10ला 5 कमी आहेत आणि देवपूजा वगैरे झालेली आहे माझी. आणि फौजी तर गेलेले आहेत ड्युटीला, त्यांची 12 घंटा ड्युटी तुम्हाला सांगितलंच आहे. तर आता बाळ पण उठले, त्याला पण खाऊ वगैरे घातलं, त्याचं खेळायचं चालू आहे. आणि डाळी वगैरे भिजू घालायचे मला सांडगे करण्यासाठी. तर देवपूजा आधी दाखवते तुम्हाला, नंतर डाळी भिजू घालते. देवपूजा वगैरे झाल्यानंतर मी आलेले आहे किचनमध्ये. तर सकाळीच फौजींना डबा वगैरे करून दिला, चपाती भाजी नाश्ता पण करून दिला आणि डबा पण करून दिला. त्यानंतर इशूला ते खायचा होता डोसा. तर आता म्हटलं पीठ पण भिजू घातलेलं नाही आहे तांदळाचं वगैरे डाळीचं. तर मग instant dosa करण्यासाठी मी इथं रवा दही असं पाण्यामध्ये मिक्स करून ठेवलेलं आहे, इथं पातेल्यात भिजू घातले. आता 15-20 मिनटं ते भिजू देते. तर मला आज करायचे होते सांडगे, तर त्यासाठी मी इथे ना डाळी घेतलेल्या आहेत. एक वाटी तूर डाळ घेतली, एक वाटी हरभरा डाळ घेतली, अर्धी वाटी मूग डाळ घेतली आणि अर्धी वाटी उडीद डाळ घेतलेली. आता हे 4 तासासाठी ना डाळी भिजू ठेवते मी. आणि तोपर्यंत डोस्याचं पीठ पण इकडे भिजते. आणि मी चटणी करायची होती मला टोमॅटोची, तर त्यासाठी मी इथं टोमॅटो कट करून घेते, कांदा कट करून घेते. तर इशूला आता डोसा खायचा म्हटल्यानंतर मी पण डोसाच खाणार आहे, डोसा आणि चटणीच. इशूचं कधी कधी असं आज त्यांनी पण नव्हते, मग सकाळी केलेले चपात्या पण शिल्लक होत्या, तर म्हटलं मग करून द्यावं इशूसाठी पण डोसा. तर आता इथे मी टोमॅटो चटणी करण्यासाठी कांदा आणि टोमॅटो चिरून घेते बारीक. त्यानंतर इकडं कढई ठेवलेली आहे, त्यामध्ये तेल घातलं मी आधी. आणि तेल टाकल्यानंतर तेल तापलं की जिरी मोहरी टाकली त्यामध्ये, ते चांगलं तडतडलं, कांदा टाकून घेतलाय. कांदा लाल होईपर्यंत चांगला भाजून घ्यायचा. एकदम साध्या सोप्या पद्धतीने टोमॅटोची चटणी केलेली आहे मी. आणि बाळ तिकडे झोपलेलं होतं आणि इशू पण खेळत होती बाहेरच. तर टोमॅटो पण टाकून घेतले आता याच्यामध्ये मी. आणि त्यानंतर हळद आणि मीठ टाकून घेतलं आणि लाल चटणी टाकून घेतली याच्यामध्ये. आणि चांगलं ते टोमॅटो आहे ना शिजेपर्यंत त्याला ठेवायचं, त्याला तेल सुटेपर्यंत. आणि शेंगदाण्याचं कूट टाकलेले वरती. तर इकडे चटणी पण होती माझी आणि इकडे मी डोसा करायला घेते आता. तर आधी याच्यामध्ये पाणी टाकून घेतलं मी.
ते आता रव्याने पूर्ण पाणी शोषून घेतलेलं होतं, तर पाणी टाकून असं पातळ करून घेते. तर त्याने डोसा करून घेते मी ह्याच्यामध्ये. तर आधी तव्यामध्ये तेल टाकून घेतलं थोडंसं आणि त्यानंतर मग ते डोशाचं बॅटर आहे ना ते त्याच्यावरती पसरवून घेतलं. म्हणलं रव्याचं आहे, पहिल्यांदाच करते, जर चिटकला वगैरे तर, म्हणून मी आधी तेल टाकून घेतलं त्यामध्ये आणि त्यानंतर मग डोसाचं बॅटर टाकून घेतलं. एक पळी टाकलं आणि असं पसरवून घेतलं आणि चांगलं क्रिस्पी होईपर्यंत आधी भाजून घेते त्याला मी. इथे डोसा माझा भाजलेला एक साईडहून आणि दुसऱ्या साईड पण भाजून घेते मी. आणि इकडं टोमॅटोची चटणी माझी तयार झालेली आहे. आता एक डोसा भाजल्यानंतर याच पद्धतीने आता बाकीचे सगळे डोसे करून घेते मी. तर आता इथे डोसे तयार झालेले आहेत आमचे आणि मी आणि ईशू आता जेवण करून घेतो. जेवण वगैरे झालं, त्यानंतर बाळ पण उठलेलं, त्याला पण चारलं वगैरे, ते आता खेळते तिकडं. तर आता इथे ना मी ह्या ज्या डाळी भिजू घातल्या होत्या, तर 4 तास झालेले आहेत भिजून. तर हे आता मिक्सरला बारीक करून घेते. पूर्ण पण बारीक करायचं नाही, थोडंसं मोठं ठेवते. पहिल्यांदाच करते मी सांडगे, बघूयात कसे होते. काय चुकलं असेल तरी पण मला सांगा. पण मला असं वाटत होतं की जरा पीठ पातळ झालेलं आहे असं सांडग्याचं, ते डाळीचं मिक्सरमधून काढताना. तर आता याच्यामध्ये आहे ना मी ते डाळी सगळ्या बारीक करून घेतल्या, ते जिरे टाकलेले, हळद टाकली आणि लाल मिरची पावडर आणि मीठ टाकलेले. ते सगळं टाकून त्याला चांगलं मिक्स करून घेते मी. मी ना उजव्याच हाताने असं प्रोसिजर करते सगळी, पण हे कॅमेरा फ्रंटचा असल्यामुळं ते उलटा हात दिसतोय माझा. त्यानंतर मिक्स केल्यानंतर ताटात आहे ना मी हे सांडगे असे घालून घेतले. थोडे थोडे असे बोटाने सोडले पाण्याचा हात घेऊन. आणि माझ्याकडून ताटाला तेल लावायचं राहिलं होतं, त्याच्यामुळे सांडगे निघालेच नाहीत लवकर वाळल्यानंतर.
खाली जशी ताटात घालून घेतली सांडगे आणि वरती आणले आता मी उन्हाला टेरेसवरती. चांगले आता 2-3 दिवस कडक वाळवून घ्यायचे याला. सांडगे वगैरे वरती वाळू घालून आले मी आणि त्यानंतर खाली आल्यानंतर बाळाला आंघोळ घातली. आता खेळायचं चालू आहे त्याचं. चाललाय बाळाचा खेळ. इशू पाय काढ. कशी खेळते शोना माझ्या, कशी खेळते बाबू, कसं खेळत हर्षू? ए हर्षू, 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 हो हर्षू, सगळं घरामध्ये फिरतो हर्षू आमचा, आहे की नाही? मग असं ब्लँकेट कडेने लावावं लागते. हा खेळ रे पिल्या, कसं खेळतो रे तू, कसा खेळतो? ए हर्षू कसा खेळतो रे बाळा? हा हा आबू अबू.
त्यानंतर आता थोडी गरमी जाणवायला लागली, तर इथं काय वरती असं सिलिंगचे फॅन नाही आहेत, तर असे टेबल फॅन आहेत. तर ते ठेवले होते मी झाकून वगैरे पॅक करून, तर आता त्याला काढलेले आहेत, तरी पण त्यामध्ये खूप धूळ झालेली आहे. तर आता म्हणलं ती फॅन आधी स्वच्छ करून घ्यावी, म्हणजे आता फॅन नंतर गरमीला वाटली की लावता येतील फॅन. तर तेच मी पुसत होते इथं. आधी कोरड्या कपड्याने पुसून घेतले आणि नंतर मग वल्ल्या कपड्याने पुसून घेतले. आणि इशू पण होती माझ्यापाशीच, तिथं खेळत होती. तिचं पण चाललं होतं काय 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 करायचं. बाहेर जात होती, आत येत होती आणि मला पण मी सांगितलेले काम पण करत होती, काय आणून दे म्हणलं तर देत होती. तर आता हे बरोबर फॅन पुसून घेते आधी मी.
You know just what you do, you do to me. Play my emotions like a pair of
तर आता वाजले 3:30 आणि खूपच ऊन पडलेले. मी आता कपडे घ्यायला आलेले वरती. कपडे सुकले सगळे आता. इथं सांडगे पण घातलेले. थोड्या वेळाने घेऊन जाते, अंधार पडायला लागल्यावर. वाळायला लागले थोडे थोडे, पण 2-4 दिवस ठेवावं लागतील. पहिल्यांदाच केलेत मी, कसे झालेत ते पण मला सांगा. वरतून जे चिमटे आणले होते मी कपडे काढल्यानंतर, तर ते जे टोपीमध्ये आणले होते, तर तिच्या डब्बा आहे ना प्लास्टिकचा, त्यामध्ये ठेवत होती आणि माझ्याशी बोलत होती. तर मला म्हणत होती मी पण सगळ्यांना हाय करते आणि बाय करते. तर म्हटलं कर मग. तर जे चाललं होतं तेच.
आता वाजत आलेत 5.
त्यानंतर फौजी यायची वेळ झालेली, येतील आता. त्यांनी झाडून वगैरे काढून घेतलं मी. बाळ पण खेळते, त्यालाच आता खाऊ करून घेते खाण्यासाठी. आणि इशू बाहेर आहे ना, सायकल खेळते इथे. तर आले तर फौजी पण, आणि इकडं मी चहा ठेवलेला आहे. तर आजचा ह्या ब्लॉगचा मी इथे सेंड करते. कसा वाटला ब्लॉग नक्की कमेंटमध्ये सांगा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया आपण अशाच नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.